जय शिवराय मित्रांनो, गड नदीमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला होता किल्ले रामगड. रामगडची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. 18व्या शतकात पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यामध्ये लढाई चालू होती. त्यावेळी तुळाजीने रामगड किल्ला जिंकून घेतला. नंतर पेशव्यांचे सरदार कृष्णाजी महादेव व सावंतवाडीकर यांचा जमाव खंडाजी मानकर यांनी एकत्र येऊन फेब्रुवारी 1796मध्ये रामगड पुन्हा जिंकला. पुढे 6 एप्रिल 1818ला रामगड किल्ला ब्रिटिशांनी जिंकून घेतला. त्यावेळी किल्ल्यावरती 21 तोफा व 106 तोफगोळे असल्याचा उल्लेख मिळतो. गडाच्या पश्चिमाभिमुख प्रवेशद्वारातून आपण गडावरती प्रवेश करतो. गडाचे प्रवेशद्वार 8 फूट उंच आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला 18 फूट उंच बुरुज आहेत. गडाला एकूण 15 बुरुज आहेत. बुरुजांमध्ये तटबंदी आहे. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्यांची योजना केलेली आहे. या प्रवेशद्वाराच्या बाजूस थोड्या अंतरावर अजून एक चोर दरवाजा आहे. किल्ल्यात प्रवेश केल्यावर सरळ चालत गेल्यावर आपल्याला होळीच्या माळावर आपण पोहोचतो. तेथे 7 तोफा रांगेत उलट्या पुरून ठेवलेल्या दिसतात. त्यातील सर्वात मोठी तोफ 7 फूट लांबीची आहे. या तोफांसमोरच किल्ल्याचे दुसरे उत्तराभिमुख प्रवेशद्वार गोमुखी बांधणीचे आहे. परंतु प्रवेशद्वाराबाजूच्या बुरुजांचे चिरे ढासळल्यामुळे प्रवेशद्वारातून रामगड गावातील होळीवाडी जाणारा मार्ग बंद झाला आहे. किल्ल्याच्या मधोमध बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार ढासळलेले आहे. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोरील तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या तटावर काळ्या पाषाणातील गणपतीची अत्यंत सुबक मूर्ती आहे. बाजूलाच काही शाळुंका आहेत. गडावरती एक तुळशी वृंदावनसुद्धा आहे. तसेच एक अज्ञात समाधीसुद्धा आहे. गडावर किल्लेदाराच्या वाड्याच्या चौथऱ्याचे अवशेष आढळतात. या गडावरती पाण्याचं टाकं आढळत नाही. या किल्ल्यावर जाण्यासाठी कणकवली व मालवण दोन्हीकडून रामगडला जाण्यासाठी ST buses उपलब्ध आहेत. गडावरती राहण्याची, जेवण्याची, पाण्याची सोय नाही आहे, पण गावात सर्व सोय होऊ शकते. गडावरती दुर्गवीर प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत रामगड यांचे संवर्धनाचे काम जोरात चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.